मी जे आत्ता भाईंकडून ऐकलं सोमनाथ भालेले त्यांच्याबद्दल सर झालेले पोलिसांकडून पोलिसांनी त्यांच्यावरती जाणून बजून केलेली मारहा मारा ना आतापर्यंत आईने सांगितलं तस की महाराष्ट्रात आणखी ना अशी बोटक नाही की कस्टडी मध्ये माणूस मृत्यू पाव पोलीस अमानपणे मारहाण करत असली तर मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्री त्यांना अजिबात पाठीशी लागत नाही त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे नसता मराठी सुद्धा <laughs> जातीच्या परीकड हा विषय कोणाचं तरी लेकरू गेलाय ले? कोणाच्या तरी आईला प्रचंड अधुका येत या राज्यातल्या सत्ताधाऱ्याने अशा घटनेकडे जातीतून न बघता जसे तुम्ही स्वतः त्या लेकराकडं बघता तसे तिसऱ्याच्या लेकडाकडं बघण्याचं काम केलं पाहिजे मी या ठिकाणा जाहीरपणानं गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो की ज्या कुटुंबाच्या सगळ्या मागण्या या मागण्या तुम्ही तातडीनं मार्गी काढा आणि जर यांनी कमी जास्त केलं तर मी तुमच्या सोबतही तुम्हाला जाहीरपणानं शिकवत सगळ्या मागण्या या कुटुंबाच जाहीरपणा तशी रिपोर्ट मध्ये की माझी मदतीला मग तुम्ही अटॅक आला कसं म्हणू शकता जर रिपोर्ट तशी असतील तर एक जबाबदार मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून तुमची जबाबदारी की या कुटुंब मी एका शब्दातच सांगतो की या कुटुंबाच्या सगळ्या मागण्या या सगळ्या मान्य होऊ पडते मी तुमच्या सोबत मी मी एकदा शब्द केला तर मी माझे सरकत नाही आपला माझा धंदा धरूया कारण मी गरीबाचे दान बघितलेले अडचणी बघितलेले मुख्यमंत्र्यांना या फर्गीच्या ग्रामीण फालांना सांगतो की सुरुवाती बघायला न्याय मिळाला पाहिजे सगळेचे सगळे आरोपी कोणी त्यांना जेलमध्ये टाका त्यांना पाहिजे ज्या काय पूर्ण मागण्या या मागण्या तातडीला मार्ग काढा आणि मी या मागण्यासोबत सोबत तुमच्या सोबत तुम्ही कधी पण सांगा आम्ही तुमच्या सोबत कधी एकतर स्वतःला समजू नका एक समजू तुमचं आमचं पण आणि मुख्यमंत्र्यांना सरकारला सुद्धा या विषयावरती आता आज किंवा उद्या किंवा अजून गाडी बसतो मी सगळ्या विषय त्यांना सांगतो कारण हे गरजेचं आहे न्याय घेणं गरजेचं आहे नाही दिला मग याला रस्त्यावरती लढाई काय असते तिला आपण शिकू आणि आपल्या या लढायला शिकले मला येत नाही पण दुःखाची जाण मात्र मला आम्ही सुद्धा तुमचे मित्र आहे तुमचे तुमचेच आहे आपण सगळे एक या राज्यातली जनता आणि मुख्यमंत्रीच सांगते मुख्यमंत्रीच हमेशा भाषणात सांगतेस युवराज्य सगळं मोठा कसे प्रश्न सोडवत ना आपण सगळेजण एक जीवाने या लेकरांच्या पाठीशी कुटुंबाच्या पाठीशी माफ उभारा आपण नक्की न्याय घेऊ आणि मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो semala jawab kapas karanya sangat hari karang, padahal itu semala nelayan yang